यंदाची 10वी आणि 12वीची परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासन अतिकडक पावले उचलणार असून परीक्षेदरम्यान केंद्रावर कॉपी प्रकार आढळून आल्यास त्या शाळेवर थेट फौजदारी कारवाई करण्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला. मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. जिल्हा परिषद प्रशासकीय कारवाई करेल आणि पोलीस प्रशासन फौजदारी कारवाई करेल, असेही आशीर्वाद यांनी सांगितले. इयत्ता 12वीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्यानंतर 10वीची परीक्षा 1 मार्चपासून सुरू होणार आहे. 10वीसाठी एकूण 182 केंद्रांमधून 65,749 विद्यार्थी आणि इयत्ता 12वीसाठी एकूण 118 केंद्रामधून 55,541 विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार आहेत.